नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा आजचा चमत्कार बघूयात. मी देवराजू, बंगलोरमध्ये राहतो. मला डोकेदुखीसारख्या लहान आजारापासून मुतखड्यासारखे मोठे आजार होते. शरीरात वेगवेगळ्या भागात वेदना होत होती. रात्री मला चांगली झोपही लागत नव्हती. दिवसा खूप सुस्ती यायची. मी आरोग्य दीक्षेत भाग घेतला. काही दिवसानंतर सत्यलोकमधील पूजेत एक पवित्र चिठ्ठी उचलली, ज्यात एक विशेष मंत्र होता. मला ह्याचा एकवीस दिवस जप करायला सांगितला. हे Sri Paramjyothi Bhagavati भगवान मला सांगत होते की योग्य औषधाच्या उपचाराने ते माझ्या आरोग्याची काळजी घेतील. काही दिवसानंतर एका भक्ताने मला एका विशेष आहारपूरक गोष्टीबद्दल सांगितले. मी ते आहारपूरक घ्यायला सुरुवात केली आणि साधारण दीड महिन्यात एकानंतर एक माझ्या सर्व आरोग्य समस्या गायब होऊ लागल्या. आज एक वर्षानंतर मला त्यापैकी एकही आरोग्य समस्येचा त्रास होत नाही. आहारपूरकाच्या रूपात मला योग्य औषध घेण्याचे मार्गदर्शन करून माझ्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी खूप धन्यवाद श्री परमज्योती कल्की. माझ्या प्रिय श्री परमज्योती कल्कींना असंख्य धन्यवाद.